Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांचं हार्दिक स्वागत. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मार्च फेब्रुवारी हप्ते जमा झालेले आहेत. यूट्यूबवरती आता सगळ्याच लाडक्या बहिणी शोधत आहेत की एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी येणार. आता वाढीव हप्ता तर अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेला नाही आहे, यापुढे कधी जो निर्णय होणार आहे तर या संदर्भात मंत्री देखील म्हटलेले आहेत की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana एकवीसशे रुपये वाढीव हप्ता जो आहे अर्थसंकल्पामध्ये झालेला नाही आहे, परंतु आम्ही ज्यावेळी देण्याचा विचार करू, तशी घोषणा करू, तसा जी आर काढू, तर अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. म्हणजे सध्या तरी पंधराशे रुपये येणार आहेत, परंतु इन फ्युचर म्हणजेच भविष्यामध्ये ही हा जो लाभ आहे तो एकवीसशे रुपये होणार आहे. तर याच्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता आहे, तर या संदर्भात यूट्यूबवरती सर्च केलं तर हप्ता जमा झालेला आहे, पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, असे अनेक व्हिडिओज वारंवार अपलोड होत आहेत. अनेक लाडक्या बहिणी हे व्हिडिओज पाहत आहेत, परंतु अजून कोणतीही घोषणा एप्रिल महिन्याच्या पंधराशे रुपयासंदर्भात घोषित करण्यात आलेली नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच येणारा जो एप्रिलचा हप्ता आहे, तर ज्या लाडक्या बहिणींचं वय पासष्ट वर्ष वयोगटापेक्षा जास्त झालेलं आहे, एप्रिलमध्ये जास्त होणार आहे, तर अशा लाडक्या बहिणी मात्र या लाडक्या बहिणींच्या पंधराशे रुपयांपासून वंचित राहणार आहेत. त्यांना मात्र हा लाभ भेटणार नाही आणि या संदर्भात तुम्ही काहीही करू शकत नाही आहे, कारण का आधार डेटा असल्यामुळे, तुमची जन्मतारीख फिडिंग असल्यामुळे, तुमची जन्मतारीख सॉफ्टवेअरवरती असल्यामुळे तुम्हाला हा पुढचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे आता लक्षात घ्या की पासष्ट वर्ष वयोगट जास्त असलेल्या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता येणार नाही आहे. आणि याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना मात्र जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो साधारणतः शेवटच्याच आठवड्यात मिळणार आहे. यापूर्वी कोणतीही घोषणा अद्याप तरी वाटपासंदर्भात झालेली नाही. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना ही आनंदाची बातमी लवकरच दिली जाणार आहे आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवरती देखील तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडक्या बहिणींसंदर्भात खात्रीशीर अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.